नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. सी पी मुंबई दोन लाखचा टप्पा पूर्ण केलेला आहे आज मित्रांनो. बारा एप्रिल दोन हजार चोवीसची अपडेट आहे मित्रांनो. पुणे कारागृह बघा मित्रांनो, your token I D is सत्तर हजार नऊशे त्रेसष्ट फॉर्म आलेले आजपर्यंत. टायमिंग बघा अकरा वाजून त्रेचाळीस मिनिट. आता पुढील घटकांची माहिती पाहू आपण. आता तीन दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे फॉर्मची संख्यामध्ये वाढ होत आहे मित्रांनो. फॉर्म भरला नसेल तर पटकन भरून घ्या. मुंबई प्रिजन कारागृहाला पण नव्वद हजार प्लस अर्ज आलेले आहेत मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, स्किप करू नका. पुढील इतर घटकांची माहिती पाहूया आपण. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. इतर घटकांची माहिती पाहू. S R P F Pune group number एक, पुणे ग्रुप नंबर एकला मित्रांनो token your token I D is अठरा हजार चारशे सत्त्याहत्तर. बारा एप्रिल दोन हजार चोवीसची अपडेट आहे मित्रांनो. टायमिंग पाहून घ्या, दहा वाजून तेरा सकाळी. आणि S R P F group number दोन पुणे याला तेवीस हजारपर्यंत अर्ज आलेले आहेत आजपर्यंत मित्रांनो. इतर घटकांची माहिती पाहू मित्रांनो. पोलीस भरतीचा फॉर्म भरण्या अगोदर कोणत्या जिल्ह्याला किती फॉर्म आले ते नक्की पाहून घ्या. सी पी मुंबई सिटी पं दोन लाख पंचावन्न हजार सातशे प्लस अर्ज आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर कारागृहाला चोपन्न हजार दोनशे चौऱ्याऐंशी, नागपूर कारागृहाला अठ्ठावन्न हजार plus, Kolhapur S R P F अकरा हजार पाचशे, एस पी पुणे ग्रामीणला अट अडतीस हजार पाचशे तेवीस प्लस अर्ज आलेले आहेत मित्रांनो. आणि Pune S R P F group number एकला आत्ताच पाहिले आपण मित्रांनो, अठरा हजार सहाशे सत्तर प्लस अर्ज आलेले आहेत. आणि Pune S R P F group number दोनला तेवीस हजार पाचशे, पुणे कारागृहाला सत्याहत्तर हजार प्लस अर्ज आलेले आहेत. मीरा भाईंदर अकरा हजार प्लस अर्ज आले आहेत. मुंबई कारागृह आपण सांगितलं मगाशी त्र्याण्णव हजार दोनशे साठ, मुंबई चालकला बावन्न हजार प्लस. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.